नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव या ठिकाणी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांकाचा मानकरी पटकवला. तुम्ही बघू शकताय संतोष तोडकर, समाजसेवक संतोष तोडकर यांचा सुंदर पळाला आहे.
समाजसेवक.
नक्कीच त्यांच्यासोबत जे सहकारी आहेत, अं, बघूया काय सांगाल, कशी गाडी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली, छान पळाली.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच पब्लिकनं गाडी होती, खूप मोठं आव्हान होतं.
पब्लिकनं दोन्ही पण आतली बैल, पण नशीब कड लागते फायनलला, पण बैलांना आज दाखवून दिलं की मी कडनं पळू शकतो.
हम्म. हां, नक्कीच अं, सुंदर नक्की कुणाच्या नावावरती पोहतो संपूर्ण?
समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा यांचा बैल आहे, त्यांच्या नावाने पळतो.
हम्म. हां, बरं बरं ठीक आहे. आणि नक्कीच आज पैरा कोण होता आपला सुंदर?
पैरा तात्यासाहेब कचरे, कचरेवाडी, त्यांचा सुंदर. दोन्ही सुंदर सुंदर पळाले.
सुंदर सुंदरचा साज पळाला.
हा, सुंदर.
नक्कीच अं, पैरा कधी जुळून आला होता?
पैरा काय आता पळणारे बैल आहेत ते.
हां
एक दोन दिवसापूर्वी त्यांचा फोन आला, गाडी पळ आपण दोन दिवसापूर्वी तीन नंबर केला ना, वीस तारखेला चोराडला, त्यावेळेस तो अमरापूरचा बाजा पळाला.
हां हम्म, हम्म, हम्म. बर बर
त्यांचा फोन आला परत की आपण वीस ता तेवीस तारखेला पळूया कोरेगावला.
हां,
जर पळणाऱ्या बैलाला आपण म्हणलं पळूया, गाडी पळेल चांगली, केलं नियोजन आणि ते सक्सेस झालं.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच अं, गट कसा काढला होता सुंदरने?
गट सुट्टा, सेमी सगळ्यात जास्त सुट्टा आणि फायनल बी सुट्टाच झाला आहे.
हां
तिन्ही फेऱ्या सुट्टा आहे, म्हणजे गाडी पळाले, ड्रायव्हर बी आज म्हणजे प्रशांत ड्रायव्हर.
हम्म. ड्रायव्हर कोण होते याच्यावरती आज?
हा, चिंचनेरचा, हा सलगर की
चिंचनेकर, सलगरे किंग. नक्कीच तुम्ही बघितलं आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आदत वयापासून धुमाकूळ घातलेला असा हा सुंदर. नक्कीच काय सुंदर सुंदर विषयी काय सांगाल?
त्याच्यावर सांगायला एवढं कमी आहे.
शेठ काय म्हणाले सुंदर आज? शेठला कॉल वगैरे झाला का तुमचा?
शेट शेट जरा इलेक्शनच्या गडबडीत आहेत ना, नगरसेवक पदासाठी उभे आहेत.
हां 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 नक्कीच हम्म, नक्कीच आपला सुंदर कधी इकडे आलेला आपल्या भागामध्ये?
अ, सोळा पुसेगावपासून इथंच आहे बैल. विकास सर कुमटे आहेत ना आपले, त्यांच्या घरी बांधायला आहे बैल.
हां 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 नक्कीच तिकडे सांभाळायला असतो.
हा, तिकडे म्हणजे सांभाळायला म्हणजे त्यांच्या घरीच आहे बैल, त्यांचाच म्हणजे त्यांचा असल्यावानीच आहे बैल.
नक्की त्याचं मग ते फेरे वगैरे असं कोण टाकतं?
फेरे नाही, मैदानातच बैल पळतोय, बैल मैदानातच पळतोय.
मग डायरेक्ट मैदानातच म्हणजे फेरे वगैरे बघा तुम्ही. हां हां मुंबईमध्ये
आता मुंबईत मुंबई बी गाजवून आलाय, एक आठ दिवसात चार शर्ती करून बैल आलाय मुंबईत.
होय.
हां,
नक्कीच काय सांगाल या वेगाबद्दल, एवढा काय सांगाल?
वेगाबद्दल आता पब्लिक सांगते, आम्ही आमच्या बैलाचं काय गुणगान गाणार, पब्लिक सांगणार वेग काय आहे आणि काय आहे.
नक्कीच तुमचं नाव तर थोडंसं कळू द्या प्रेक्षकांना.
मी प्रशांत आप्पा चव्हाण महागाव, सुट्टी करतो याची.
ती पण कंटिन्यू तेच.
सुट्टी मेकर आहेत.
हां
नक्कीच तुम्ही बघितलं प्रशांत आप्पा महागाव हे सुट्टी मेकर आहेत. नक्कीच या दादांना विचारू यांचं म्हणणं काय आहे.
हां, तो बैलावर दीड महिने झाला.
अं, दादा अं, सांगा आपल्या सुंदरबद्दल काय सांगाल?
सुंदर बघ काय जाईल तिथं फायनललाच आहे.
हं.
ती दिवशी पण कडेने पळून तीन नंबर केला आणि इथं पण कडेनेच पळाल.
हां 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 नक्कीच आजचं मैदान कसं संपन्न झालं?
इकडे
नंबर काय मैदान एक नंबर आहे.
बीडकर ना घे, तोंडाचं काढा की मग मान
हं, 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 हं. हं, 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 हं. नक्कीच अं, सुंदरचा पळ तुम्ही काय सांगाल, कसा आहे सुंदरचा पळ?
पळ कसा हरणीगतच पळ आहे तिथं.
नक्कीच तुम्ही आदत वयापासून बघितलं तो काय पळतोय आणि पब्लिकनंच पळतो. हा सगळ्या
नशीब येतं
हां, पप
हा
एक कडे ना, तो साध्य करतोय पण
म्हणजे बघा प्रेक्षक अं, हम्म.
कंटिन्यू कडनंच आहे. एक तर सेमी कडनं तर फायनल कडनं.
गट कडनं काढतोय, सेमीमध्ये लागते, फायनलला परत कडे येते.
हां, एक फेरा कडायच.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच बा बाकीची बैल बाकी तुम्ही बघता या बैलगाडा क्षेत्रामध्ये काही बैल असे आहेत की पब्लिकला थोडीशी घाबरतात, परंतु या बैलाला गट येऊ द्या, सेमी येऊ द्या, फायनल येऊ द्या, भेट
तसं नाही,
पब्लिक
नाही, हा बैल
बैल
पण पहिले
पळतोच.
आतला बैल आहे, आतला बैल आहे, पण
म्हणत होती आतला बैल आहे.
हम्म.
बाहेरून पळतोय पब्लिकनं मालकाच्या इज्जतीसाठी.
हम्म. म्हणजे तीच की मालकाच्या नावासाठी हा
हो.
हा,
पळतोय आणि नक्कीच अ, साई आपल्याला कधी दिसेल इकडे?
साई उद्या पळणार आहे तिकडे पाच लाखाला.
साई उद्या पळणार आहे.
हम्म.
आता तिकडे दोन मैदान आहेत, तीस तारखेला दिसेल आपल्याला इंदापूरला.
इंदापूरला का? अ, नक्कीच आपला सुंदर जो आहे तो याचं पुढचं नियोजन कसं असेल आता काय?
आता सुंदर पण ती एकोणतीस तीस तारखेलाच पळेल डायरेक्ट ते पाच लाखाच्या मैदानाला.
एकोणतीस तीसला.
हा
नक्कीच काय सांगाल आणखीन सुंदर विषयी? काय तुमचा आनंद कसा आहे, आज फायनल मारलाय सुंदरने?
आनंद एक नंबर केला, त्यात आनंद जास्त आहे, कारण आमच्या शेटना
ती कडेने पळून एक नंबर केला त्याचाच जास्तच
हां
शेटना म्हणजे आम्ही सक्सेस करून दाखवलं की बैल आपला
आनंद आहे.
हां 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 नक्कीच तुम्ही ज्यावेळेस आम्ही खाली उभे होतो त्यावेळेस म्हणजे पब्लिकला तिथं किती पब्लिक होते, तरीही तुम्ही सांगितलं पब्लिकला फक्त व्यवस्थित तुम्ही उभं राहा, फक्त तुम्ही जाताना सांगितला संदेश, कारण की कसं आहे अं, की बैलाला पब्लिकनं पळण्याची सवय आहे, त्याच्यामुळे कसं आहे प्रेक्षकांनी तिथं मी आवाज ऐकला सुंदर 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 आणि सुंदरच सगळ्यांच्या कानावरती आणि तोंडावरती सगळ्यांच्या सुंदरच.
कडेने पळू शकतो. हा उभं राहा. हा हा
काय सांगाल प्रेक्षकांचं एवढं प्रेम सुंदरवरती?
प्रेम आता बैल पळतो त्यामुळे प्रेम असणारच ना, आणि बैल शेवट म्हणजे नावातला आहे ना, त्यामुळं बैलावर प्रेम असणारच.
हम्म. हां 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 हम्म, हम्म, हम्म.
तरी म्हणजे जरा जास्त अजून फॅन फॉलोइंग नाही, फॅन फॉलोइंग किती होईल ते तुम्हाला भविष्यात कळेलच.
हां नक्कीच तुम्हाला माहिती आहे सुंदरनं आपल्या ज्यावेळेस पळायला आला छत्रपती संभाजीनगरमध्ये पळाला आणि तिथं लक्षासोबत पळाला होता आणि तिथं एक नंबर केलेला होता आणि तिथून आज इकडे बैला आला, पुसेगावमध्ये पळाला.
हा हा त्याच्यानंतर आज एक नंबर झाला.
प- पुसेगावमध्ये पैरा कोण होता?
नाही, मार खाल्ला होता पुसेगावला गटाला, गटाला मार खाल्ला होता.
गटा गटाला थोडासा मार खाल्ला होता, परंतु असो या बैलगाडा क्षेत्रामध्ये गटाला बी सुद्धा कधी कधी हार होते, परंतु या हारमध्येच जीत असते. आणि नक्कीच या बैलांना दाखवून दिलं की हो बैल हा जो सुंदर आहे मोठ्या मैदानामध्ये कितीही मोठे टॉपचे नंदी असू द्या, त्यांच्यासोबत कितीही कितीही टॉपचे पळणार असू द्या, परंतु हा बैल कधीही नाराज करत नाही. काय सांगाल सुंदर विषय आणखीन?
नाराज केलंच नाही आम्हाला त्यानं आजपर्यंत, म्हणजे मार खाल्ला तरी तो नाराज करत नाही.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच मी एक अभिजित भैया पवार यांना एक प्रश्न मागाशी विचारला की वेगाचा शेवट सर्जा आणि आपला सुंदर, त्यांनी सांगितलं की लवकरच पळेल.
हां
तुमचं याच्याविषयी काय?
हो, ते मला मगाशी म्हणले आपण गाडी पळवूया.
हां हां
त्यांना म्हणलं आता तीन चार तारखेपर्यंत आपले बरे झालेत, चार तारीख झाल्यानंतर पळवूया आपण सर्जन सुंदर गाडी पळवूया म्हणलं.
हां
बोललोय मी त्यासनी, ते मगाशीच मला म्हणले गाडी पळवूया.
हम्म, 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 हम्म. हां हां
त्यांना म्हणले चार तारखेपर्यंत आपलं पैरं झालेत, चार तारखेनंतर पळवू गाडी आपण म्हणलं ओपनला एखाद्या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच तयार राहावा या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचे भाऊभाऊ म्हणा तुम्ही, टॉपचे पाळणारे सुंदर आणि सर्जा ही जोडी सगळ्यांना प्रेक्षकांना दिसेल, लवकरच मैदानामध्ये दिसेल. आणि नक्कीच आज सुंदरने उत्तम कामगिरी केली आणि एक नंबर हा मिळवलेला आहे. खूप खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला आणि जे सुट्टी मेकर आहेत त्यांच्यासोबत त्यांची टीम आहे त्यांना सुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.